नमस्कार, Mitali's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. उन्हाळ्यात पोटाला थंडावा देणारं सातूचं पीठ म्हणजेच सत्तूचं पीठ कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. माझी आजी, आई ज्या पद्धतीने हे पीठ करायच्या तीच पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला बघूया. सातूचं पीठ तयार करण्यासाठी मी इथे 2 वाट्या गहू घेतलेले आहेत. गहू स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घ्यायचे आहेत. सातूचं पीठ करण्यासाठी तुम्ही तुमच्याकडे असलेले कुठलेही गहू वापरू शकता. गहू धुवून झाल्यानंतर हे उरलेलं पाणी झाडांना घालायचे. गहू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये पाणी घालून अर्धा तास असंच भिजत ठेवायचे आहेत. गहू भिजतायत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. सुरुवातीला कढईत हे 4-5 वेलदोडे थोडेसे भाजून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडरही घालू शकता. यानंतर अर्धा चमचा जिरं भाजून घेऊया. जिरं अगदी थोडंसंच गरम करून घ्यायचे. यानंतर 1 वाटी डाळ घेतलेलं आहे, हेही थोडंसं गरम करून घेऊया. डाळ्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरली तरी चालेल, पण डाळ्यामुळे हे पीठ चवीला अगदी खमंग लागतं आणि पचायलाही खूप हलकं होतं, त्यामुळे शक्यतो डाळच घातलेलं चांगलं. डाळ गरम झालेलं आहे, काढून घेऊया. आता अर्धी वाटी हिरवे मूग घालूया. पारंपरिक पद्धतीने जे सातूचं पीठ करतो त्यामध्ये गहू आणि डाळ हे दोनच जिन्नस घालतात, पण मी यामध्ये मूगही घालते, त्यामुळे त्याची चव आणि पौष्टिकता आणखीन वाढते. तुम्ही सुद्धा यावेळी सातूचं पीठ करताना मूग वापरून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मूगही भाजून झालेले आहेत. गहू छान भिजलेले आहेत. हे चाळणीवर निथळून घेऊयात. आता हे गहू स्वच्छ सुती कापडावर घालून एक 15 मिनिटं घट्ट बांधून ठेवायचे आहेत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्ही तो बघू शकाल. हे बघा, गव्हातील पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. हे आता भाजायला घेऊया.
गहू भाजताना गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे. गहू थोडेसे ओलसर असल्यामुळे भाजताना सुरुवातीला थोडंसं जड वाटतं. गहू भाजायला साधारण 15 ते 20 मिनिटं लागतात. सातूचं पीठ पचायला अगदी हलकं तसंच उन्हाळ्यात पोटाला थंडावा देणारं असतं. हे पीठ लहान बाळापासून ते ज्येष्ठ व्यक्तीपर्यंत कुणीही खाऊ शकतं आणि हे तयार करायलाही अगदी सोपं आहे. त्यामुळे घरातील कोणीही व्यक्ती हे तयार करून घेऊ शकतात. एका बाउलमध्ये 2 चमचे हे पीठ घ्यायचं, त्यामध्ये 1 कप दूध घालायचं, 1 चमचा गूळ घालायचा आणि मिक्स करून खायचं. गुळाऐवजी तुम्ही साखरही घालू शकता. या पिठापासून अनेक पदार्थ तयार करता येतात. गहू भाजताना हाताला अगदी हलकं हलकं जाणवतंय. भाजताना चटचट असा आवाज येतोय, म्हणजे आपले गहू भाजून झालेले आहेत. गॅस बंद करूया. यावर आता बाकीचं भाजून ठेवलेलं साहित्य घालूया. मूग, डाळ, जिरं, वेलदोडे. या साहित्यातून अर्धा किलो सातूचं पीठ तयार होतं. हे पीठ बरेच दिवस टिकतं, त्यामुळे तुम्ही असं 1 किलो पीठही करून ठेवू शकता. हे गार झाल्यावर मी गिरणीतून दळून आणणार आहे. तयार आहे खमंग सातूचं पीठ. पुन्हा भेटूया अशाच खमंग रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.